श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज गुरुवार. आजचा दिवस तुमच्यासाठी आणि संपूर्ण स्वामी भक्तांसाठी अत्यंत शुभ आहे. आज तुमची प्रत्येक कामं मार्गी लागोत. स्वामी माऊली तुम्हाला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अडचणी वाटतात त्या अडचणीतून बाहेर काढोत आणि तुम्हाला सुख, समाधान आणि आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे, त्यामागे काही तरी कारण आहे. म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून खास विशेष आशीर्वाद आहे आणि हा देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जाऊ नका. कारण जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्या सर्व काही मनातील इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात. जर तुम्ही चुकून किंवा अपघाताने या संदेशापर्यंत आला आहात तर तसे न मानता देवाची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश ऐकावा. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपला भक्तिमय संदेश लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडतील. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत आहात ते अगदी तुम्हाला सहज प्राप्त होईल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. तुम्ही स्वामी भक्ती करावी, स्वामीवर नितांत श्रद्धा ठेवावी, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हावे यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत आली आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्यासमोर का येतो? कारण देवाला तुमची मदत करायची आहे. जे कोणी हरलेले आहे, ज्यांच्या इच्छा अपेक्षा खूप काही दुरावल्या गेल्या आहेत, त्यांना देव अशा माध्यमातून सांगू इच्छितात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनाला ती प्रेरणा मिळावी, तुमच्या मनाला ते आशीर्वाद मिळावे आणि तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करावे यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत आली आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो, तुमची मदत करू इच्छितो. तुम्हाला देवाची, स्वामींची, परमेश्वराची, भगवंताची मदत हवी आहे का? जर असेल तर होय म्हणून टाईप करा. मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. आणि तो तुम्हाला आज शाश्वत परिणामासह काहीतरी करण्याची संधी देऊ इच्छित आहे. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल तर होय म्हणा. आशीर्वाद येतील, तुमचे कल्याण होईल. आज तुमच्यासाठी देवाचा संदेश हा आहे की तो नेहमी बोलत असतो, तोही नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी खुले असाल तर तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पावले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे आहे. तुम्ही देवाजवळ बसावे, देवाचे स्मरण करावे, देवाचे नाम चिंतन करावे. त्यामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. या प्रेमाच्या आणि त्याच्या नात्याच्या प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनासाठी त्याचे सर्वोत्तम शोधण्यासाठी, या जगात त्याच्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी तो तुम्हाला भरपूर संधी देऊ इच्छितो. जर तुम्ही या संधी स्वीकार करू इच्छित असाल तर होय, देवानी दिलेली संधी मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण करणार आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवी माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभराट देईल. तुमच्या जीवनातील कमतरता नाहीस्या केल्या जातील. तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तयार केल्या जात आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी येत आहेत. तुम्ही ती भरभराट अनुभव करणार आहात ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे.
त्याने तुम्हाला आध्यात्मिक भेटवस्तू आणि खूप काही असे दिले आहे जे तुम्ही शोधत होतात. आता तुमचे शोधण्याचे कारण नाही, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत. तुमच्या मनाला आता त्या शोधण्यापासून आराम मिळेल आणि तुम्ही ते सर्वात मोठे समाधान मिळवाल जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे. जेव्हा तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण होऊ लागतात तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही इतर लोकांवर अवलंबून राहणे थांबवावे अशी माझी गरज आहे. मी सर्व सुखाचा उगम आहे. माझ्याकडे या, मी तुझ्यावर प्रेम करतो. या शब्दात खूप काही ताकद आहे, कारण मी तुझ्यावर जेव्हा प्रेम करतो तेव्हा तुझ्या समस्या संपतील, तुझे दुःख, तुझे त्रास, तुझे क्लेश कमी होऊ लागतील आणि तुला सुखाचा, आनंदाचा मार्ग मिळू लागेल. देवाच्या तुमच्यासाठी उद्देश नसता तर तुम्ही जिवंत नसता. तुम्ही तीस, पन्नास किंवा पंच्याण्णव वर्षाचे आहात हे काही फरक पडत नाही. देव तुम्हाला ते आयुष्य, ते सुख, ते आरोग्य आणि ते आनंद देण्यासाठी इथे आहेत. तुम्ही ते सर्व काही स्वीकार करावे आणि होय म्हणून टाईप करावे. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जर देवावर अर्धवट विश्वास ठेवत असाल तर इथून पुढे संपूर्ण विश्वास ठेवा, कारण ज्या गोष्टींसाठी तुम्ही तरसत आहात ते देव हाती घेऊन उभे आहेत. देव देवाच्या देवदूतातर्फे तुम्हाला त्या भेटवस्तू, आनंदाचे क्षण देणार आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या मार्गात ते पाठवल्या जात आहे. तुमचा देव तुमच्या गरजाही जाणतो आणि तुमच्या इच्छाही जाणतो. म्हणूनच जर कधी तुम्ही प्रार्थना करायला विसरला असाल, जे मनात आहे ते मागायला विसरला असाल, तरीही काळजी विरहित जगा, कारण देव तुमच्या मनातले जाणतात आणि तुम्ही जे काही बोलून दाखवत नाही तेही जाणतात. तुमच्या दिशेने ते पाठवल्या जात आहे. काळजीमुक्त राहा, चिंतामुक्त राहा. देव तुमच्यासाठी खूप काही परिवर्तन जे आनंदाने भरलेले आहे ते पाठवत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुमच्या आयुष्यात इथून पुढे जे काही बदल घडणार आहे ते देवाच्या कृपेने घडणार आहे. त्यासाठी तयार व्हा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या मार्गावर नेत आहेत.
हा संदेशही तुमच्याजवळ येणे हे एक चिन्ह आहे, कारण तुम्ही हे सर्व काही ऐकत आहात, कारण देव तुम्हाला आशीर्वादासह काही भेटवस्तू आणि काही आनंदाचे क्षणही देऊ इच्छितात. तुमचे जे नाते तुमच्यापासून दुरावल्या गेले होते तेही आता तुमच्या जवळ तुम्हाला प्रेमासहित आनंदासहित प्राप्त होतील. देवाने तुमच्या आयुष्यातल्या खूप काही अडचणी दूर केल्या आहेत. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल आणि देव जे काही देत आहेत ते स्वीकारू इच्छित असाल तर होय, मी देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची परिस्थिती बदलणार आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्यासाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ती प्रार्थना स्वीकार होणार आहे. तुमच्या बदललेल्या परिस्थितीत तुम्ही ते सुखद अनुभव घ्याल. तुमची खूप काही कमतरता नष्ट झालेली तुम्ही अनुभव कराल. तुम्ही तुमच्या आयुष्यात विपुलता, सुख आणि काळजीमुक्त जीवन जगाल यासाठी तयार व्हा. देव तुमच्या मार्गात सुख, आनंद पाठवत आहेत. या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस, फार बरे झाले. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुला कधीही पश्चाताप होऊ देणार नाही आणि तुझ्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन येत आहेत त्यासाठी सज्ज हो. सर्व काही योग्य वेळेवर तुला प्राप्त होईल. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील आणि तुला तो मार्गही दाखवला जाईल. निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुमच्या मार्गात तुम्हाला अनेक आशीर्वाद प्राप्त होणार आहे. काही दैवी चमत्कार तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या जीवनाचे सोने होईल, त्यासाठी तयार व्हा. आपल्या कर्मात अधिक मन रमवा. कार्य तुमचे ते चिन्ह आहे जे देवाने तुम्हाला दिलेले आहे. देव म्हणतात, तू तुझ्या कर्मातून, तुझ्या कर्तव्यातून तेही घडवू शकतो जे तुला इच्छित आहे. देव म्हणतात, कधीकधी देवांचे आशीर्वादही तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुमच्या कर्माचा मार्ग निवडतात. तुम्ही जितके चांगले कर्म करता तितकेच आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात. तेव्हा कर्म करायला चुकू नका, कर्मापासून मागे राहू नका, कारण कर्मच तुमचे नशीब घडवत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण देणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. सर्व सुख तुम्हाला मिळणार आहे.
कारण तुमची इच्छा आहे. जिथे इच्छा आहे तिथे मार्ग देखील आहे. नामस्मरण सुरू ठेवा. आपल्या आयुष्यात काही चांगले कर्म जोडून घ्या आणि निरंतर ते करत राहा. तुम्ही पाहाल की एखाद्याला मदत केल्यामुळे त्याच्या आत्म्यातील तो आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल आणि त्यामुळे तुमचे जीवन अधिक सहज आणि सुखाने भरून जाईल. तुम्ही आंतरिक आनंद प्राप्त कराल. तेव्हा प्रत्येक वेळेस कोणत्याही गोष्टीचा कंटाळा न करता कधीकधी कुणाची मदत करणे हा देवाचा सर्वात मोठा आशीर्वाद तुमच्याकडे येतो. आणि तुम्ही जर त्या संधीचे सोने केलेत, जर तुम्ही कुणाला मदत केलीत तर तुमच्या मनाला इतके समाधान प्राप्त होते जे कुठेही होत नाही. कितीही धन दौलत असली तरीही ते समाधान विकत घेता येत नाही. जर तुम्ही कुणाला मदत केली तर त्याचे सुख काही निराळेच आहे. तेव्हा प्रत्येक क्षणाला जर देवावर विश्वास ठेवत असाल आणि आध्यात्मिक संदेश ऐकत असाल तर देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा देवाचे स्मरण करत राहा, कारण देव या प्रत्येक कणाकणात विद्यमान आहेत. या पृथ्वी तलावर तुम्ही जिथे पाहाल तिथे तुम्हाला ही जिवंत सृष्टी दिसते. या प्रत्येक कणाकणात देवाचे अस्तित्व तुम्हाला जाणवू लागेल. म्हणून आपल्या दृष्टीत नेहमी निरंतर देवाचे नाम, चिंतन आणि परमेश्वराविषयी आदर ठेवा आणि इतरांविषयी आदर ठेवा. तुम्ही पाहाल की हे जग तुम्हाला सुंदर दिसू लागेल. याच्यातली प्रत्येक वस्तू तुम्ही आनंदाने स्वीकार कराल, कारण इथे प्रत्येक वस्तू देवानी निर्माण केलेली आहे. अगदी तुमचे नातेसुद्धा आणि तुम्हीसुद्धा. म्हणून प्रत्येकावर प्रेम करणे शिका, स्वामींच्या शिकवणीवर चालत राहा आणि स्वामी म्हणतात हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर विश्वास ठेवा. तुमच्या समस्या संपतील, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. स्वामींचा हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.